आज आपण अगदी 2 मिनिटांमध्ये 24 पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. या आधी सुद्धा मी नाचणीच्या पापडाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, परंतु त्यामध्ये मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की नाचणीचं पीठ हे कसं बनवायचं. तर मी आज असा व्हिडिओ अपलोड केला आहे की त्यामुळे नाचणीचं पीठ बनवण्यापासून तर पापड करण्यापर्यंतचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही कुठेही तो स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, आज आपण नाचणीचे अगदी वेगळ्या प्रकारचे पापड बघणार आहोत जे तुम्ही कधीही बघितले नसतील. तर यासाठी आपण प्रथम नाचणीच्या पापडासाठी जे पीठ लागतं ना ते आपण प्रथम करणार आहोत. तर या ठिकाणी मी नाचणीच्या पापडाच्या पिठापासून तर पापड करेपर्यंतची कृती तुम्हाला दाखवत आहे. आता इथे मी नाचणी घेतलेली आहे 2 किलो, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती रात्रभर भिजू घातलेली आहे. तर आपण सकाळी बघा ही अशी छान अशी फुललेली असते, यावरचं पाणी असं वरती आलेलं असतं, तर हे वरचं पाणी फेकून द्यायचं आहे. पुन्हा नाचणी 2 पाण्यात धुवून घ्यायची आहे आणि या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. अगदी उबदार जागी बांधून ठेवायची आहे. याचं सर्व पाणी हे निथळू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाठ मारायची आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये किंवा एखाद्या टपामध्ये गाठोडं ठेवून द्यायचं आहे आणि त्यावर छानपैकी एखादे झाकण ठेवायचं आहे. परात म्हणा किंवा एखादी पोतं असेल तुमच्याकडे ते म्हणा, असं टाकल्यामुळे काय होईल की रात्रभरामध्ये याला खूप छान मोड येतात. मोड आल्यामुळे काय होतं की नाचणी खूप पौष्टिक होऊन जाते, पापड देखील खूप छान बनतात, चविष्ट बनतात, अतिशय पौष्टिक असे बनतात. तर तुम्ही बघू शकता की नाचणीला किती छान मोड आले आहेत. तर आता ही मोड आलेली नाचणी आपण छानपैकी घरामध्येच वाळत घालायची आहे. फॅनखाली तुम्ही वाळवून घ्या दिवसभर किंवा अगदी कोवळ्या उन्हामध्ये टाकलं तरी चालेल. कडक ऊन याला दाखवू नका, अगदी हवेमध्ये जरा किंवा सावलीमध्ये याला सुकवून घ्या आणि मग चक्कीवरून दळून आणा. चक्कीवरून दळून आणताना याला रव्यासारखं दळून आणायचं आहे, म्हणजे आपल्या चाळताना याचा कोंडा बाहेर निघेल आणि याचं सत्व आपल्याला मिळेल. आता ही नाचणी मी फॅनखाली वाळवून घेतलेली आहे, परंतु ही खूप थंडीगार लागत असल्यामुळे जर याला कवळवून मी दाखवलेलं आहे. आता ही बऱ्यापैकी सुकून गेलेली आहे. तर आता मी याला चक्कीवरून दळून आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता की चक्कीवरून दळून आणल्यानंतर हे डबाभर पीठ तयार झालेलं आहे. तर असं जाडसर असं मी त्याला सांगितलं होतं चक्कीवाल्याला की दळून दे बाबा, म्हणजे जाडसर दळल्यामुळे काय होतं, कोंडा छान बाहेर निघून जातो आणि बारीक असं पीठ आपल्याला पापड करण्याकरता मिळतं. तर एका टपामध्ये आता मी एक टपाला एक कपडा बांधून घेतलेला आहे. तसं माझ्याकडे ओढणीचा कपडा आहे बघा, हा छान पातळ अशी ओढणी आहे ही. तुमच्याकडे साडीचा कपडा असेल, ओढणीचा असेल किंवा कुठलाही कपडा असेल, पण असं पातळच पाहिजे. त्याच्याने आपण हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवत आहे बघा व्हिडिओमध्ये, टपाला ही ओढणी अशी मी बांधून घेतलेली आहे. गाठी पक्की मारून घ्यायची आहे, नाहीतर काय होईल की पीठ चाळताना एखाद्या बाजूने हलकं सुटल्यानंतर सगळा कोंडा पिठामध्ये एकत्र होऊ शकतो, म्हणून ओढणीची गाठी पक्की मारून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये मी वाटीवाटीने पीठ टाकून घेतलेलं आहे एका त्या ओढणीच्या कपड्यावरती आणि असं हाताने फिरवून फिरवून मी ते असं चाळून घेत आहे. त्यामुळे काय कोंडा असा वरचेवर राहून जाईल आणि जे पीठ आपल्याला पाहिजे पापडांसाठी ते टपामध्ये ॲटोमॅटिक जमा होईल. चक्कीवर दळताना चक्कीवाल्याला पहिले सांगून द्यायचं की हे जे नागलीचं पीठ आहे किंवा नाचणीचं पीठ आहे ते तुम्ही तांदूळावरच दळा, म्हणजे काय होईल की आपले पापडांचा कलर खूप छान येईल. जर हे गव्हावर दळलं तर गव्हाचा चिकटपणा हा पापडांना येऊन जातो किंवा ज्वारीवर दळलं तरी चालेल. यामुळे काय होतं की पापडांना रंगही खूप छान येतो आणि पापड खूप छान फुलतात सुद्धा.
तर तुम्ही आता बघू शकता की इथे आपण कोंडा किती छान जमा झालेला आहे. बघा, जाडसर असा कोंडा निघालेला आहे. तर तो आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हा कोंडा खूप पौष्टिक असतो. तुम्हाला हवं असेल तुम्ही याची पुन्हा पापडसुद्धा बनवू शकतात किंवा याची तुम्ही पराठ्यांमध्ये सुद्धा हे वापरू शकतात. थालीपीठ किंवा दशम्या करताना तुम्ही अगदी चमचाभर जरी वापरलं तरी तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. मात्र पापड करताना याची वापर अगदी याला उकळून करावे लागतात. जसं आपण पळी पापड करतो ना, सेम तशी याची पापड बनवू शकतो आपण. आता पुन्हा तुम्हाला वाटीभर पीठ मी चाळून दाखवत आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये चाळून तयार करून घेतो. मात्र हे कोंडा निघाल्यामुळे काय होतं की पापडाच्या पिठाची खूप घट होते. अगदी आपल्याला 1 ते 1.5 किलो पापडाचं पीठ हातामध्ये येतं. बघा, आता हा सगळा कोंडा निघून गेलेला आहे. अशा प्रकारे आपण हे सगळं पीठ चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता इथे माझं इथे पीठ तयार झालेलं आहे आणि एवढा कोंडा हा निघालेला आहे. आता चाळलेलं जे पीठ आहे ते आपण बघूया किती भरतं ते. तर बघा, तुम्ही डब्यामध्ये भरलेलं आहे. आता तुम्ही डबा बघा, तुम्ही पूर्ण भरलेला होता, तर हा डबा जवळपास अर्धा ते पाऊणच भरलेला आहे. म्हणजे जवळपास आपल्या हातामध्ये 1 ते 1.25 किलो पीठ मिळालेलं आहे. आता आपण पापड करण्याची प्रोसिजर बघूया. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे कपभर पीठ. अगदी 1 कप घ्या किंवा वाटीभर घ्या, तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून एका भांड्यामध्ये तुम्ही ते टाकून घ्या आणि त्यामध्ये अगदी 2 चमचेभर तांदूळाचे पीठ टाका. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे आता बघा, एक अर्धा चमचाभर मी इथे मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचाभर इथे मी पापड खार घेतलेला आहे. अर्धा चमचा मीठ तर अर्धा चमचा पापड खार घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अगदी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी आपण इथे खाण्याचा सोडा इथे घेतलेला आहे, म्हणजेच कुकिंग सोडा म्हणतात बघा, तो घेतलेला आहे. आता यामध्ये घेतलेला आहे अर्धा चमचाभर ओवा आणि अर्धा चमचाभर मी इथे जिरं घेतलेलं आहे. आता 1 चमचाभर आपण याच्यामध्ये तीळसुद्धा टाकून घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपण ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. अर्धा पेलाभर पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं पातळसर किंवा घट्टसर बनवायचं आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता की मी अजून पाणी टाकत आहे बघा. आता इतकं पाणी टाकून झालेलं आहे. आता हे पुन्हा छान हलवून घ्यायचं आहे आणि याचं मिश्रण खूप छान असं एकजीव असं बनवायचं आहे. यात जर काही गाठी झाल्या असतील त्यासुद्धा आपण चमच्याने मोडून घ्यायच्या. आता पुन्हा आपण थोडंसं पाणी घातलेलं असल्यामुळे याला खूप छान ढवळून घ्यायचं आहे. कुठेही कुठेही राहता कामा नये. आता बघा, एका ताटलीमध्ये आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अगदी सारख्या ताटल्या घ्यायच्या आहे, त्याचं प्लेन असं बोर्ड असायला हवं आणि याला अगदी तेलाचं 2 ते 3 बोटं असं हात लावायचा आहे. आता तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण आहे ते कसं हवं आहे ते.
त्याला अशी बोटाने रेष पाडायची आहे, म्हणजे जे पीठ आहे ते खाली ओघळत नाही ना ते चेक करायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण अगदी आपलं बरोबर झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण ताटलीमध्ये ओतून घ्यायचं आहे. अशा आपण तीन ते 4 डिशा ज्या आहेत ते एक सारख्या बघायच्या आहेत. आता आपण डिशांमध्ये हे मिश्रण ओतून घेतलेलं आहे आणि एक चाळणी एका पाण्याच्या पातेल्यावरती उलटी पाडलेली आहे. तुमच्याकडे जसं मोठं पातेलं असेल तुम्ही तसं ते वाफेवरचं करून घेऊ शकतात. आता माझ्याकडे असंच पातेलं असल्यामुळे मी त्या पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याला उकळी येऊ दिलेली आहे आणि चाळणीवरती ह्या प्लेट्स ठेवून घेतलेल्या आहेत आणि ते वाफवून घेतलेल्या आहेत झाकण ठेवून. अगदी 2 मिनिटांमध्ये आपले हे पापड तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मस्त याला रंग आलेला आहे. तर आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगत आहे की तुम्हाला जर 1-2 मिनिटांमध्ये 24 पापड करायचे असतील तर तुम्ही ते कसे करू शकतात, ते तुम्ही इडली पात्रात ते नक्कीच करू शकतात. आता माझ्याकडे जवळपास 24 इडली पात्रांचं प्लेट्स आहेत बघा. इडली पात्रांच्या प्लेट्सला तेलाचा हात थोडासा लावून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण अगदी अर्धी अर्धी पोळीचं आपण मिश्रण ओतून घ्यायचं आहे नाचणीच्या पापडांच्या पिठाचं. अगदी अर्धाच पोळी मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि ते मिश्रणासकट आपण ह्या प्लेट्स वाफायला लावून द्यायचे आहे इडली पात्रामध्ये अगदी 2 ते 3 मिनिटं. तर आता त्याच्या आधी आपण ह्या प्लेट्स काढून घेऊया. आता ह्या प्लेट थोड्याशा थंडगार झालेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवत आहे की पापड कसे पटकन निघतात ते. तर चमच्याच्या मागच्या साईडने किंवा पुढच्या साईडने आपण हे पापड असे अलगद काढून घ्यायचे आहेत बघा. याच्यावरती जिरं आणि ओवा किती सुंदर दिसत आहे बघा. हे पापड खूप छान निघालेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक जाड हे पापड बनवू शकतात. अगदी सहज आणि सोपी अशी क्रिया आहे, अगदी लहान मुलंसुद्धा करून घेईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली? जर तुम्हाला ही आयडिया भन्नाट वाटली असेल तर प्लीज मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे नक्कीच शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला तुम्ही याची लिंक ठेवल्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे नक्कीच पोहोचेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आता मी दाखवत आहे की इडली पात्रातल्या ज्या पापड आपण केलेले आहेत ते कसे झालेले आहेत तेही आपण बघून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की इडली पात्रामध्ये आपण जे पापड लावले होते ते अगदी मस्तच झालेले आहेत, अगदी लहान लहान झालेले आहेत, पण डबल टिबल फुलतात बरं का हे. त्यामुळे ही सुद्धा क्रिया तुम्हाला अगदी झटपट होण्यासारखी आहे. कुठेही तुम्हाला खिशी घ्यायची गरज नाही आहे किंवा लाटणं पोळपाटसुद्धा गरज नाही आहे. 2 मिनिटात तुम्ही 24 ते 25 पापड नक्कीच करून घेऊ शकतात. आता तुम्हाला दुसरी ट्रिक मी दाखवत आहे की इडली पात्रात तुम्ही डिशमध्ये सुद्धा पापड लावू शकतात. जसं की आता वर तुम्हाला दाखवत आहे की 3 डिशा मस्तपैकी बसून गेलेल्या आहेत बघा. 2 मिनिटात त्या प्लेटसुद्धा खूप छान बनवून तयार झालेल्या आहेत. रंग देखील खूप छानच आलेला आहे. आता बघा तुम्हाला मी दाखवत आहे की याचा रंग, टेक्स्चर किती पटकन निघतात तेही तुम्ही बघू शकतात. कलर पण खूपच छान आलेला आहे आणि पापडसुद्धा पटकन वाळतात. अगदी याला उन्हात ठेवायची पण गरज पडत नाही. तुम्ही घरात फॅन खाली ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे हे पापड आपण चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढून घेऊ शकतो किंवा सुरी असेल तुमच्याकडे टोकदार त्याने सुद्धा हे पापड सहज अगदी निघून तयार होतात.
आता या पटापट हे पापड सगळे मी काढून घेतलेले आहे. काढताना थोडीशी डिश थंडी होऊ द्यायची आहे किंवा कोमट तरी होऊ द्यायची आहे, म्हणजे आपण ह्या डिशला हातात तरी घेऊ शकतो. बघा पापड किती छान अलगद असा निघालेला आहे. यावर तीळ आणि जिरं ओवा किती सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकतात. आता हे पापड मी फॅन खाली वाळवायला ठेवलेले आहे एका ताटामध्ये. आता हे वाळून तुम्ही बघू शकता त्याचा कलर पण किती छान दिसत आहे बघा. आता मी काय केलेलं आहे की हे पापड आणि परत दुसऱ्या वेळेस अजून मी पापड केलेले आहेत, त्यामध्ये मी शोपसुद्धा घातलेली आहे. तर एकंदरीत माझे हे पूर्ण पापड हे वाफेवरच केलेले आहेत. बघा किती मस्तच रंग आलेला आहे, आकार पण छान आलेला आहे. आता हे पापड मी रात्रभर फॅनखाली सुकू दिलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी मी हे पापड उन्हामध्ये माझ्या खिडकीतच ठेवलेले आहेत. 2 दिवसाला ऊन खूप छान लागलेलं असल्यामुळे पापड खूप छान वाळलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता ही इडली पात्रातली पापड जी आहे की लहान साईज आलेली आहे बघा, पण दिसायलाही सुंदर, रंगही छान आणि तळतानाही खूप छान फुलतात बरं. अगदी कोंडा काढून घेतल्यामुळे पापडांचा रंग खूप छान येतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवायचं आहे. म्हणून नाचणीचं पीठ हे कायम चाळूनच वापरायचं आहे, म्हणजे याचा रंग लालसर असा येतो, चॉकलेटी लाल असा मस्त रंग येतो. आता फ्रेंड्स मी तुम्हाला हे पापड तळून दाखवत आहे बघा. तळताना खूप मजा येते बघा. पापड अगदी तिला टाकता बरोबर फुलतोय बघा तुम्ही, आणि इतका खरपूस लागतो का तुम्हाला काय सांगू. लहान मुलांना तर खूप आवडतं हे पापड, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत खूप छान हे पापड आवडतात, चवीलाही खूप छान लागतात, पौष्टिक पण आहे बघा. आता इडली पात्राचे पापड जे आहे ते अगदी 5 ते 6 पापड एका वेळेस मी तेलात टाकून दिलेले आहेत, तेही बघा 2 ते 3 पट फुललेले आहेत. आता हा मोठा पापड मी घेतलेला आहे बघा, ताटली मला जो आपण लावला होता तो सुद्धा बघा किती छान फुललेला, अगदी 3 पट फुललेला आहे. आता हा पापड तुम्हाला मी तोडून दाखवत आहे बघा, खूप खरपूस असा बनलेला आहे, खुसखुशीत असा बनलेला आहे, पटकन तुकडाही तुटलेला आहे बघा, कुठेही कडक नाही झालेला आहे, अगदी खुसखुशीत मस्त पापड बनलेला आहे. तुम्हाला आता हे पापडाची साईज मी दाखवत आहे बघा, अगदी 3 ते 4 पट हे पापड फुलतात. तर मैत्रिणींनो ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर प्लीज हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे नक्की शेअर करा आणि हो लाईकही करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.